आईच्या घरातून हाकलून दिलं, मला माझ्या घरातून हाकलून दिलं. हे पाय, दोन बॅगीवर आज आम्ही घरा घर सोडलेलं आहे. बघा, दोन बॅगीवर घर सोडलेलं आहे. तर आज मी माझं घर सोडलं होतं काही कारणास्तव आणि मग मी गणेशजीला बोलावलं तर गणेशजीसुद्धा माझ्या एका कॉलवर मला अकोल्याला भेटायला आले आणि मी म्हटलं की ह्या तुमचा मुलगा घ्या, मला आता टेन्शन नको, तुमच्या मुलाला तुम्ही घेऊन जा. पप्पा सोबत हा? नाही नाही जा, आता मी जातो, बाय. चला चला. गणेशजी, तुम्हाला असं वाटत नाही का आपण असं चांगलं राहिलं पाहिजे, नवरा बायको असं?
मला लय काही वाटते, पण काही काही लोकायले तकलीफ होते म्हणून.
हां, कोणत्या लोकल तकलीफ होते? नावं घ्या ना, मध्ये माहीत पडलं. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर काही गोष्टींचा किंवा काही याचा ना मला बोलण्यामुळे त्रास होतो, परंतु काही लोक मला समजून घ्यायला तयार नाही, त्याच्यामुळे मलाच हे कळत नाही मी काय करू काय नाही. मी माझं मन कोणाजवळ मोकळं करू? जर कोणाला बोललो तर तो म्हणते त्या व्यक्तीमुळे तू टेन्शनमध्ये आहे, त्या व्यक्तीला म्हटलं की तू त्या व्यक्तीमुळे टेन्शनमध्ये आहे. आणि ॲक्च्युली पप्पा आता कुठे आहे? कुठे आहेत पप्पा? आवाज दे. कुठे गेले? कुठे लपले रे? कुठे लपले रे? लपून आले.
सिनेमा
ठीक आहे, पाणी पाजा त्याला, याच्यात सावलीत घ्या त्याला, मी बाथरूमवरून येतो. तर फायनली मी अकोला येथे पोहोचली आणि पोहोचल्यानंतर स्वराज त्याच्या पप्पांना भेटून भरपूर आनंदात होता, कारण एवढ्या दिवसानंतर तो त्याच्या पप्पांना भेटला. आधी मी स्वराजला आणणार नव्हती, परंतु गणेशजीला कॉल केला तर ते बोलले स्वराजला घेऊन ये, स्वराजची माझी भेट होणार. तर गणेशजीला यायला थोडासा उशीर चांगलाच झाला, कारण त्यांनी माझ्या सासूबाईची आंघोळ वगैरे करून दिली, त्यांना जेवण वगैरे दिलं आणि नंतर ते आले मला भेटायला. हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा गणेशजी. हॅलो गणे, बोला गणेशजी, काय तुम्ही सोडून पळाले? हा बोल सांग काही.
आजीजवळ होतं ना मावा मी. आपल्या आजीची तब्येत नाही का खराब?
मी दादा सोडून दोया.
चालतं ना आजी तब्येत पाहिले?
नाही.
आजी पाहिले, आजीला भेटायले
आजी भेटायला
याला घेऊन जाता का? घेऊन जा मग.
चालतं ना?
जातो ना पप्पा संग?
नाही जात.
हा जा ना पप्पा सोबत.
नाही जात. नाही जात.
पप्पा तुला चॉकलेट देतात, सर्व देतात, ते पडल्याला दुसरी मम्मी आणून देतात. दुसरी मम्मी पाहिजे का तुला?
नाही, माझी दुसरी मम्मी बी नाही पाहिजे. पप्पा पप्पा पाहिजे.
मग कोणती मम्मी पाहिजे? पप्पा पाहिजे?
हा.
हे पप्पा पाहिजे.
अरे तुझ्या मम्मीला मी पाय
कुठे गेले होते म्हणा?
मी
हा मग कसं काय येणं गेलं?
कसं काय
हा पट पट बोला जरा,
कसं काय म्हणजे
कसं काय येणं गेलं?
का बोलावलं आलो.
म्या काय बोलावलं तुम्ही का माझ्या गावात आहे का? हे काही माझ्या गावात नाही आणि मी काही यायच्या गावात नाही आहे. म्हणजे मी कारंजा लाडमध्ये नाही आणि या अकोटमध्ये नाही. आम्ही या मध्यात मध्यात आहो. मधात कुठं आहो?
अकोला अकोला.
हा अकोल्यामध्ये आहो आणि ऑटोत बसलेला बघू शकता.
आणि आता चाललो आपण शोभाजीच्या घरी.
लोक म्हणते तुम्ही तर म्हणता सासूबाईची तब्येत खराब आहे, तुम्ही दोघं मस्त एन्जॉय करून आले.
तर करून आलो ना सगळं.
हा
हा सगळं करून आलो ना घरून.
कशी आहे तब्येत आता?
चांगली आहे,
हा कशी आहे?
चांगली आहे ना.
चांगली आहे का? जेवण बिवण करतात?
काल बिस्किट आणली होती माझ्या तिच्यासाठी.
बाबा तर म्हणे काहीच करत नाही, तुम्ही जाऊ जाऊ बसता म्हणे बाहेर, देवीच्या मागं लागता, देवीची वर्गणी जमा करून तुम्ही.
मग दिव मग दिवसभर मी घरी थांबतो. बाकीचं बाहेरचं तू पाहिजे का तिथं घेऊन
पण मी काय म्हणतो, देवीची ते मांडीवर घ्या ते तुम्ही जमा केली तरच ते देवीची वर्गणी होणार आणि तरच ती देवी बसणार आहे का नाही तर बसणार नाही का?
चला सर का थोडंसं.
हा काय बा ते काकाही हसून आले तुम्हाला बाई ऑटो आले. बंद कर बाळा ते. असं आहे पा, ह्या माणसानं देवी बसवली तर देवी बसणार आहे, नाही तर बसणारच नाही आहे. बरोबर? पप्पा सोबत हा नाही नाही जा आता मी जातो, बाय. चला चला. ह्या माणसाच्या ना जिथं तिथं गोष्टी होते. काय केलं एवढ्या घंट्या घरी तुम्ही?
काय केलं म्हणजे
हा काय केलं सांगा ना. हा
मम्मीला काहून मारलं तुम्ही?
मम्मीले
काऊन मारलं विचार स्वराज. काय केलं एवढ्या वेळचं स्वयंपाक पाणी केलं काय घरी?
बघताना गायला करायला लागते.
मग काय केलं?
आईले आंघोळ बिंघोळ करून दिली, मग आलो.
हा
आता फिकी ना तुम्हाला मी.
बापरे, डायरेक्ट पप्पाला फेकतं.
हा डायरेक्ट पप्पाला भेटतो.
चला मी आता
पप्पा जमते
माहेर सोडून मी सासरी आली बघा.
गोठ्यावरूनच फेकतो मी.
यायले यायच्या घरातून हाकलून दिलं, मले माया घरातून हाकलून दिलं, बेदखल झालो आज आम्ही आमच्या दोघांच्या घरातून. का गणेशजी? हा तुम्हाला यायले यायच्या घरातून हाकलून दिलं, मले माझ्या घरातून हाकलून दिलं.
हम्म.
हे पाय दोन बॅगीवर आज आम्ही घरा घर सोडलेलं आहे बघा.
दोन बॅगीवर घर सोडलेलं आहे. आता कसं करसान गणेशजी पुढचं? हा
ऊपरवाला अपने साथ.
तुम्हाला बस बस
आहे ह्या माणसानं ज्यानं ना जिथं तिथं मला उशीर होते. आज मी आली होती कामानिमित्तच इथं. एक तर ते खो थोडंसं माझ्या घरचं वातावरण आहे तापलेलं, त्याच्यामुळं म्हटलं बाबा वाद होऊ नये म्हणून मग मी म्हटलं चला आपलं काम करून या एक.
अरे बाबा.
आणि या कामासाठी मी इथं आली होती, पण हा माणूस काही लवकर आला नाही, त्याच्यामुळे ते काम काही माझं झालं नाही. आता मला इथं रातभर थांबावं लागते अकोल्यामध्ये आणि उद्या सकाळी माझं ते काम करून घरी जावं लागते. तर असा प्रॉब्लेम आहे आता. आईची तब्येत बरी आहे? हां, सगळं करून आली द्यायचा?
हो
काय काय केलं?
सगळं केलं ना, भेजा नको खाऊ. आंघोळ बिंघोळ सगळं करून आलो. तुम्ही उरली करायले
हां हां
नाही यार, खाली काय डोकं.
चला आता आलेला आहो आम्ही एका ठिकाणी. मग आता ते आईजवळ कोण
बाबाने
बरं आहे मग आता आईची तब्येत. आंघोळ करून दिली म्हणतात आईची. अजून काय करून दिलं?
सगळं.
सब. चला आज गणेशजी आले त्याचं घर सोडून, मी आली माझं घर सोडून, आम्ही आलेलो आहो एका ठिकाणी. रूम केली बा आम्ही. हे पा गरीब हटाव आहे ना. हा बघा, तर मी सासरीच आलेली आहे. मी सासरीच आलेली आहे मी, फक्त यांच्या मावशीकडे आलेली आहे आता. सांगा ना, बोलसान काही?
हो काय केलं रे त्यानं
कुठं आलो आपण?
मावशीच्या घरी?
हा, तर माझ्या सासूबाईकडे आलेली आहे मी. ओके, आता गणेशजीचं घेते मी माप वगैरे चांगलं यांना जरासं सुनावते.
असं घालता भांडे, मी काढता व्हिडिओ.
हा, माझ्या सासूबाई घा भासे भांडे घासत आहे आणि मी व्हिडिओ काढत आहे. झाडून नाही काढलं काय? झाडून नाही काढलं काय?
मग उपकार केले
उपकार केले काय? भांडे घासतो म्हटलं, ते म्हणत राहू दे म्हणत, डोकं दुखून आलं, झोप म्हणत थोडीशी. ठीक आहे, तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि गणेशजीचे व्हिडिओ बघत राहा.
काही चुकाच्या
चला ना घरी. हो, भीती लागते मला. आई ओरडीन ना.
आपला लफडा आहे का?
हा
आपला लफडा आहे का?
आहे बोलतो.
लफडं नाही आहे,
हॅलो, कुठं आहे?
खेळत आहे बाहेर, दिसला का? तर मी आलेली आहे, प्रमोशनसाठी आली होती मी.
अकोल्यात आहे मी. तुला सांगितलं की हवाला गिरावून
अहो आवाज कमी करा ना हो, बोलणार ना मी. प्रमोशनसाठी आलो होतो आम्ही आज.
हो तर हे अकोल्याला आहे ना.
ते बियाण्याचं प्रमोशन करायचं आहे आम्हाला, तर त्याच्यामुळे उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे आता आम्ही उद्या करणार आहोत प्रमोशन.
कधी राहू तू?
उद्या जाणार आम्ही व्हिडिओला. ओके. गणेशजी बसलेले आहे शांतपणे. आमच्या सासूबाई करत आहेत म्हणजे
देऊ हवाला तुले देऊ
कोण आहे?
कोण नाही आहे.
मग काही
तो तुले
तुम्ही काय न करत असता दंत म्हणजे
बोल
गुल मी बी करू काय?
कर ना. आता तरी मला माहित नाही वर पांढरे केले.
ओ गणेशजी, ते गुलानं दात घासून पाहू काय?
उद्या घ्या लागते आपल्याला संध्याकाळी.
आ
काऊन हेटगाव तर ते कोलगेट.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच कारण शेअर करण्याचा प्रयत्न करेन. माझं सध्या डिसिजन सुरू आहे. गणेशजीचं असं मत आहे की जोपर्यंत तू माहेरी आहेस हे प्रॉब्लेम तुला येणारच आहे आणि कधीच मी सुखाने संसार करू शकणार नाही आहे. आता एक अर्थी त्यांचंसुद्धा बरोबर आहे, परंतु या व्यक्तीवर विश्वास ठेवून मी माहेरपण सोडू शकत नाही. तर तुम्हीच सांगा मी काय करायचं. ह्या माणसानं बा माझी तब्येत किती खराब करून टाकली, किती चांगली होती मी. तुमच्याच्यानं सरा हे झालं गणेशजी. तुम्हाला असं वाटत नाही का आपण असं चांगलं राहिलं पाहिजे, नवरा बायको असं?
मला लय काही वाटते, पण काही काही लोकायले तकलीफ होते म्हणून.
हां, कोणत्या लोकांना तकलीफ होते? नावं घ्या ना, मध्ये माहीत पडलं पाहिजे ना कोणते लोक आहेत तर.
सगळं तुला माहीत आहे, काही सांगू नको तू मला.
बस, काही कोणाला तकलीफ होत नसते. तुमचंच काळं मन आहे, तुमचा चेहराही काळा आहे, तुमचं मनही काळं आहे.
काय आता उजेडच पडला.
मा उजेडच पडेल आहे, बरोबर ना? बाय.